नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र शासनाचे जे आहे अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांच्या कार्यालयाकडून आलेलं सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. राज्यातले पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांसाठी, सर्व विद्यार्थ्यांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. तर बघू शकता, विषय आहे विशेष शाखेतील प्रतिनियुक्ती पदे शंभर टक्के भरण्याबाबतचं. महाराष्ट्र राज्यातील जे पोलीस दलातील रिक्त पदे आहेत तर ते भरण्यात येणार आहेत. तर त्याच्या संदर्भातलं राज्य पोलीस दलातील विशेष शाखा ज्या आहेत मग त्याच्यानुसार जे आहे तर ते रिक्त पदे भरले जाणार आहेत. तर पोलीस शिपाई ते सहाय्यक पोलीस म्हणजे पी एस आय पदांपर्यंतची सर्व मंजूर पदे जे आहेत जिल्हा आयुक्तालय, राज्य राखीव पोलीस दल यांच्याकडून प्रतिनियुक्तीच्या कर्मचाऱ्याद्वारे भरण्यात येतात. मात्र असे निदर्शनास येते की जिल्हा आयुक्तालय, राज्य राखीव पोलीस बल यांच्याकडून कर्मचारी उचित संख्येने प्रतिनियुक्तीवर पाठवण्यात येत नाहीत व त्यामुळे विशेष शाखेतील पदे मोठ्या प्रमाणात रिक्त राहतात. पर्यायाने विशेष शाखेचे कामकाजावर त्यांचा विपरीत परिणाम होत आहे. पोलीस भरतीवेळी जिल्हा आयुक्तालय, राज्य राखीव पोलीस बल यांनी ही रिक्त पदे भरणे अपेक्षित असतात, त्यांचेकडून ही कार्यवाही करण्यात येत आहे. तर त्याच्यासाठी येणाऱ्या काळामध्ये दहा हजारापेक्षा जास्त पोलिसांची पदे जे आहेत ते भरली जाणार आहेत. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर रिक्त पदांची संख्या जी आहे तर त्याच्या संदर्भातलं जिल्हानिहाय आणि विभागनिहाय जे आहे तर किती असणार आहेत, कुठल्या जिल्ह्यामध्ये किती जागा येतील आणि याच्यासाठीचे डिटेल माहितीपूर्ण व्हिडिओ जो आहे तर तुम्ही येणाऱ्या काळामध्ये घेऊन येणार आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. परंतु पोलीस भरती संदर्भातला जे आहे ते अपडेट आलेलं आहे. लवकरच नवीन पोलीस भरतीची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध होईल. त्याच्यासाठी जे तयारी करत आहेत त्यांनी व्यवस्थित छान तयारी करा. काही शंका असेल, काही प्रश्न असतील, डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारत राहा व तुमचे जे कंटिन्युटी आहे ना तर ते ठेवत राहा. हे होतं महाराष्ट्र राज्यामध्ये पोलीस भरतीचे जे रिक्त पदे आहेत तर ते भरण्यासाठीचे जे अपडेट येणार आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड माहितीचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून जायला विसरू नका. धन्यवाद.